नमस्कार मित्रांनो, माझे नाव रवीना आहे आणि माझे वय 16 वर्ष आहे. मी दिसायला खूपच सुंदर आणि जवान आहे. मला कोणी भाऊ बहीण नव्हते. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. माझे बाबा भारताच्या बाहेर जर्मनीमध्ये एका कंपनीत काम करत होते. त्यासाठी ते 2-2 वर्ष घरी येतच नव्हते, तिथेच राहत होते. माझी मम्मी अंजली ही एका कपड्याच्या फॅक्टरीत जॉब करत होती. जॉब करत असल्यामुळे ती खूप मोकळ्या विचारांची होती. पण मी असा कधीच विचार केला नव्हता की माझी आई असेही काही करेल. जेव्हा माझे बाबा परदेशातून घरी येत असायचे तेव्हा खूप दिवस ते इथेच राहत होते. जेव्हा ती घरी येत होते तेव्हा माझी आई खूपच खुश राहत होती आणि तिचा मूड पण खूप चांगला असायचा. पण जेव्हा माझे बाबा पुन्हा परदेशात जात होते तेव्हा आई पुन्हा उदास होत होती. तिचं कोणत्याही कामात लक्ष लागत नव्हते. आम्ही जिथे राहत होतो ते घर भाड्याचे होते. शहरापासून थोडंसं 1-2 किलोमीटर दूर होते. आमच्या घराच्या आजूबाजूला एवढी काही माणसांची वर्दळ नसायची. हे घर माझ्या बाबांचे एक मित्र अविनाश काकांचे होते. अविनाश काका हे माझ्या बाबांचे खूप खास मित्र होते. यामुळेच ते आमच्याकडून खूप कमी भाडं घेत होते. जेव्हाही माझे बाबा परदेशातून घरी यायचे तेव्हा नेहमी अविनाश काकांसोबतच राहत होते. अविनाश काकांचे घर आमच्या घरापासून थोड्याच अंतरावर होते. त्यामुळे ते सारखं आमच्या घरी येत जात होते. अविनाश काका घरी आले की माझी आई खूप खुश होत होती. ते आले की माझ्या आईचा एकटेपणा दूर होत होता. माझ्या आईचा आणि अविनाश काकांचं खूप जमत होते. कधी कधी आम्ही दोघी अविनाश काकांसोबत बाहेर फिरायला आणि पिक्चर बघायलाही जात होतो. हळूहळू ते आमच्यामध्ये खूप मिळून मिसळून राहू लागले. असं वाटत होते की ते आमच्या घरातीलच एक सदस्य आहेत. पण मला माहीत नव्हतं की माझ्या बाबांच्या अनुपस्थित ते माझ्या आईसोबत असे काही करतील. एक दिवस मी जेव्हा शाळेतून घरी आले तेव्हा मी बघितलं की अमित आणि आई जॉबवरून घरी येऊन संध्याकाळचं जेवण बनवत आहे. मी माझी बॅग रूममध्ये ठेवली आणि फ्रेश झाले. ड्रेस बदलला तोपर्यंतच माझ्या आईने किचनमधून नाश्ता करण्यासाठी आवाज दिला. तिने नाश्ता टेबलवर लावला. आम्ही तिघीजण मिळून बोलत नाश्ता केला. त्यानंतर मी कपडे बदलण्यासाठी माझ्या रूममध्ये गेले. माझी आई आणि अविनाश अंकल आराम करू लागले. त्यानंतर मी माझ्या रूममध्ये बसून अभ्यास करू लागले आणि माझी आई अंकलसोबत तिच्या रूममध्ये बसली होती.
कधी कधी मला समजतच नव्हते की ते दोघं रूममध्ये एवढं काय बोलत असतील. थोड्या वेळातच रात्र झाली. अविनाश अंकल त्या रात्री आमच्याच घरी राहणार होते. रात्रीचं जेवण झालं आणि 10:30 वाजता मी झोपायला माझ्या रूममध्ये निघून आले. त्या रात्री का काय माहीत मला झोपच येत नव्हती. जवळजवळ एक तास तर मी असंच या गोष्टीवरून त्या गोष्टीवर विचार करत पडले होते. त्यानंतर मला हळूहळू झोप येऊ लागली. तेव्हाच मला माझ्या आईच्या रूममधून बांगड्यांचा आवाज येऊ लागला. त्या आवाजाने माझी झोप उडाली. मी लक्ष देऊन ऐकलं तर आईच्या रूममधून सुस्कारण्याचा एक विचित्र आवाजही येत होता. थोड्या वेळाने तो आवाज बंद झाला. माझ्या मनात त्या आवाजाचे रहस्य जाणून घेण्याची उत्सुकता होऊ लागली. म्हणून मी उठून माझ्या रूमबाहेर आले आणि आईच्या रूमच्या खिडकीजवळ येऊन खिडकीतून हळूच आतमध्ये बघण्याचा प्रयत्न करू लागले. जेव्हा मी रूममध्ये पाहिले तेव्हा मी एकदम शॉक झाले, कारण एवढ्या रात्री आईच्या बेडरूममध्ये अविनाश अंकल पण होते. माझी आई आणि अविनाश अंकल दोघं एवढ्या रात्री बोलत बसले होते. अंकल माझ्या आईला म्हणाले, अंजली, तुझा नवरा माझा खूप चांगला मित्र आहे. परदेशात जाण्याआधी त्याने माझ्याकडून वचन घेतले होते की मी तुझी आणि रवीनाची चांगली काळजी घ्यावी. हे सगळं ऐकून मला असं वाटलं की ते दोघं नॉर्मल बोलत आहेत, म्हणून इथे दोघांना डिस्टर्ब न केलेलं बरे. म्हणून मी माझ्या रूममध्ये येऊन झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा 9:30 वाजले होते. मी उठून पटपटावरून रूमच्या बाहेर आले. तेव्हा मी पाहिले की अविनाश अंकल आईच्या रूममध्ये झोपले होते. मी आतमध्ये जाऊन अंकलला विचारले, अंकल, आई कुठे आहे? अंकल म्हणाले, ती तर जॉबला निघून गेली. मी ठीक आहे असं म्हणून त्यांच्यासाठी चहा नाश्ता बनवला. मी चहा नाश्ता घेऊन रूममध्ये आले. अंकलने त्यांच्याजवळ बसण्यास मला इशारा केला. मी बेडवर त्यांच्या बाजूला बसले. अंकल म्हणाले, रात्री तू झोपली होतीस की जागी होतेस? अंकलने प्रेमाने माझ्या डोक्यावरून हात फिरवत मला हा प्रश्न विचारला. अचानक त्यांच्या अशा प्रश्नामुळे मी हडबडले. मला अंदाज आला की बहुतेक अंकलला माहीत झालं होतं की मी रात्री आईचे आणि अंकलचे बोलणं ऐकत होते. म्हणून मी त्यांना म्हणाले, अंकल, मला रात्री तहान लागली होती, यामुळे मी उठून किचनमध्ये पाणी पिण्यासाठी गेले होते. एवढे बोलून मी तिथून जाऊ लागले. तेव्हाच अंकलने माझा हात पकडला आणि पुन्हा त्यांच्याजवळ बसवून घेतले. त्यांच्या अशा वागण्यामुळे मी एकदम घाबरले. त्यानंतर त्यांनी त्यांचा हात माझ्या पाठीवरून आणि खांद्यावरून फिरवत मला म्हणाले, तू पण आता मोठी आणि खूप समजूतदार झाली आहेस. तुझी सुंदरता आणि जवानी खूपच झळकून येत आहे. त्यांच्या अशा वागण्यामुळे मी खूप घाबरले. मला त्यांचा स्पर्श खूप विचित्र वाटत होता. ते माझ्यासोबत विचित्र वागत होते, म्हणून मी लगेच तिथून निघून माझ्या रूममध्ये आले आणि शाळेला जाण्याची तयारी करून शाळेत निघून गेले. त्यानंतर एके दिवशी असे काही झाले याचा मी विचारही नाही करू शकत. संध्याकाळचे 9:30 वाजले होते. अविनाश अंकलची कार घरासमोर येऊन थांबली.
अंकलची एवढ्या रात्री येणं हे काही आमच्यासाठी नवीन नव्हते. पण जेव्हा मी दरवाजाकडे जाऊन पाहिले तेव्हा अंकलसोबत अजून एक कोणीतर माणूस होता. अविनाश अंकल आत येऊन माझ्या आईला म्हणाले, अंजली कशी आहेस? याला भेट, हा माझा मित्र आहे अजय. आई हळू आवाजात म्हणाली, मी ठीक आहे, आणि अंकलच्या मित्राकडे पाहू लागली. त्यानंतर अंकल म्हणाले, अजय आणि ही माझी सुंदर पुतणी रवीना आहे. मी कोणतंही उत्तर न देता माझ्या रूममध्ये निघून आले आणि दरवाजाजवळ उभी राहून त्यांचं बोलणं ऐकू लागले. त्यानंतर अविनाश अंकल माझ्या आईला बेडरूममध्ये घेऊन गेले. अजय अंकल हॉलमध्येच बसून TV बघत होते. अंकल माझ्या आईला म्हणाले, अंजली, हा माझा मित्र आहे अजय, आजची रात्र तो इथेच राहील. ते माझ्या आईला समजावत होते, पण आई या गोष्टीला नकार देत होती. आई म्हणाली, अविनाश, तुझी गोष्ट वेगळी आहे, तू माझ्या नवऱ्याचा मित्र आहेस, पण अजून एखाद्या परपुरुषाला असं घरात नाही थांबवू शकत. पण अंकल समजून घेण्यास तयारच नव्हते. माझी आई म्हणाली, घरामध्ये माझी एक तरुण मुलगी आहे, ती काय विचार करेल माझ्याबद्दल, ती आता छोटी नाही. तेव्हाच अविनाश अंकल म्हणाले, मला चांगलंच माहीत आहे, मला माहीत आहे की ती मोठी झाली आहे, तिची तू काही काळजी करू नकोस, मी तिला सांभाळेन, पण फक्त एका रात्रीचा तर प्रश्न आहे. जेव्हा ते माझ्या आईला असे म्हणत होते तेव्हा मला समजतच नव्हतं की नक्की त्यांना काय म्हणायचं आहे. त्यानंतर हळूहळू माझी आई तयार झाली. जेव्हा रात्र झाली तेव्हा अंकल आणि त्यांचे मित्र दुसऱ्या रूममध्ये निघून गेले. त्यानंतर थोड्या वेळाने माझी आई माझ्या रूममध्ये आली, मला झोपवले, रूममधली लाईट बंद करून तिच्या रूममध्ये निघून गेली. पण मला झोप आली नव्हती. मी मुद्दाम झोपलेले नाटक केले होते. मी उठून हळूच खिडकीतून बाहेर बघत होते. तेव्हाच मला जाणवले की अविनाश अंकल माझ्या आईच्या रूममध्ये आले आहेत. मला आईच्या रूममधून विचित्र आवाज येत होते. माझ्या आईचा खूप जोरात सुस्कारण्याचा आणि ओरडण्याचा आवाज येत होता. मला तो आवाज थोडासा विचित्र वाटला, म्हणून मी माझ्या रूममधून बाहेर गेले आणि आईच्या बेडरूमच्या खिडकीत उभा राहून ऐकण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हाच अचानक माझ्या हातून खिडकीजवळ ठेवलेली फुलाची कुंडी खाली पडली. त्या आवाजामुळे माझ्या आईचा तो विचित्र आवाज बंद झाला. मी लगेच माझ्या रूममध्ये पळून निघून आले. पण तेव्हाही मला काही समजले नाही की आईसोबत त्या बेडरूममध्ये नक्की काय होत आहे. दुसऱ्या दिवशी मला आईचे वागणं थोडंसं बदलले आहे असं जाणवले. ती खूप शांत शांत होती. माझ्या नजरेला नजर मिळवू शकत नव्हती. मला राहवले नाही म्हणून मी माझ्या आईला विचारले, आई आज तू खूप उदास आहेस, काय झालं? पहिला तर आई मला काही म्हणाली नाही, पण थोड्याच वेळात आईने मला तिच्या बेडरूममध्ये बोलवले. मी तिला विचारले, काय झालं आई, तू मला इथे का बोलवलं आहेस? तेव्हा ती म्हणाली, काल रात्री. एवढं बोलताच मी आईकडे पाहिले.
माझा चेहरा एकदम लाल झाला होता. आईला जाणवले की काल रात्री मी तिचा नको तो आवाज ऐकला आहे. हे पाहून आई मला म्हणाली, हे बघ रवीना, तुला तर माहीतच आहे की तुझे बाबा 2-2 वर्ष विदेशातच राहत असतात. त्यांना आता विदेशात राहून 3 वर्ष होऊन गेले आहेत. तुझ्या बाबांना तिथे एका कंपनीच्या घोटाळ्यात पोलिसांनी अटक केली आहे. पण तुझे बाबा तर निर्दोष आहेत. त्यांना कोणीतरी फसवलं आहे. मला समजत नव्हतं की मी काय करू. हे बोलताच माझ्या आईच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. ते हुंदके देऊन रडू लागली आणि पुन्हा म्हणाले, मी त्यांना सोडवण्याबद्दल तुझ्या अविनाश अंकलला उपाय विचारला तेव्हा मला अविनाशने सांगितलं की त्यांना सोडवण्यासाठी 10 ते 15 लाख रुपये लागतील. माझ्याकडे फक्त 2 लाख रुपये जमा झाले होते. यासाठी मी अविनाश आणि त्यांचे मित्र अजय या दोघांकडून थोड्या पैशांची मदत घेतली. पण त्यांना एवढे पैसे लगेच देण्यासाठी माझा एवढा पगारही नाही. याचाच फायदा घेऊन त्यांनी मला पैसे वापस देण्यास प्रेशर करू लागले. ते दोघं मला खूप त्रास देऊ लागले. पण एक दिवस तुझ्या अविनाश अंकलने पैशांच्या बदल्यात माझ्यासमोर एक अट ठेवली. जेव्हा पण तो म्हणेल तेव्हा मला त्याच्यासोबत झोपावं लागेल. मी त्यांच्याकडून पैसे घेतले होते, यासाठी मी त्याला नाही म्हणू शकले नाही. नाहीतर तो आपल्या दोघींना या घरातून हाकलून दिले असते. वरून कसेही करून मला त्याचे पैसे द्यावे लागले असते. यासाठी मला त्याच्यासोबत झोपावे लागत होते. तो रात्र रात्रभर मला खूप त्रास देत होता. हळूहळू आता ती माझी सवय झाली होती. पण काल रात्री तर त्याने हद्दच पार केली व त्याच्या मित्राला पण घरी घेऊन आला आणि ते दोघं मिळून मला त्रास देऊ लागले. ते दोघं मिळून एकाच टायमाला माझ्यासोबत ते सर्व करत होते. याचा मला खूप त्रास होत होता. पण अविनाशचे माझ्यामधून आता मन भरले होते. त्याने तुला जवान आणि सुंदर झालेलं पाहिलं म्हणून तो मला म्हणाला की तुझी मुलगी पण आता तरुण आणि सुंदर झाली आहे, मग तिच्यासोबत पण थोडी मजा घ्यायला पाहिजे. मी या गोष्टीबद्दल नकार देत होते की माझ्या मुलीसोबत असं काही नाही व्हायला पाहिजे. पण तो मला म्हणाला, तुझ्याकडे फक्त आता 10 दिवस आहेत. 10 दिवसात एक तर मला पैसे दे, नाही तर हवाली कर. मी ते दोघांना खूप समजावले, पण ते दोघं ऐकले नाहीत. माझी आई हे सर्व सांगताना खूप रडत होती. ती आतून खूप तुटली होती. मी माझ्या आईला दिलासा दिला आणि तिला समजावत म्हणाले, आई, त्या दोघांनी तुझ्या मजबुरीचा फक्त फायदा घेतला आहे, पण आता इथून पुढे असं काही होणार नाही. मी सगळं काही ठीक करेन. माझ्या या बोलण्यामुळे माझ्या आईचे मन थोडंसं हलकं झालं आणि मला म्हणाले, रवीना, तू असं काय करणार आहेस? मी तिला सांगितलं, माझ्या शाळेत एक माझा मित्र आहे. त्याचे बाबा फायनान्स आणि लोनमध्ये काम करतात. त्यांच्याकडून आपण लोन घेऊन या दोघांचे पैसे देऊया. हे ऐकून माझ्या आईला थोडासा धीर भेटला. मी माझ्या आईला म्हणाले, आई, मला समजत नाही की हे सगळं काय होत आहे, पण मी तुला फक्त एवढेच सांगेन की मी तुझी मुलगी आहे आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू स्वतःला एकटी समजू नकोस. माझं हे बोलणे ऐकून आईने मला मिठी मारली तिला समजून आले की मीच तिचा आधार आहे. त्यानंतर 4-5 दिवसातच माझ्या आईने माझ्या मित्राच्या बाबांकडे लोन घेऊन अविनाश अंकल आणि अजय अंकलला त्यांचे सगळे पैसे देऊन टाकले आणि माझ्या आईने अंकलला स्पष्ट सांगितले की आता ती अंकलसोबत कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवणार नाही. त्यानंतर आम्ही दोघींनी अविनाश अंकलचे घर सोडून शहरातच एक दुसरं घर भाड्याने घेऊन राहू लागलो. काही दिवसातच माझ्या बाबांची सुटका झाली आणि ते कायमसाठी इथेच राहायला आले. त्यांनी एका फॅक्टरीत काम करायला सुरुवात केली आणि आम्ही तिघे आता खुशी खुशी राहू लागलो. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.